नमस्कार, आपण पाहत आहात Dhadas Maharashtra News. Chopra तालुक्यात माणुसकीला काळीमा फासणारी घटना. 13 वर्षीय मुलीला अत्याचार करून दगडाने ठेचले. चोपड्यात निषेध मोर्चाद्वारे आरोपीला फाशीच्या शिक्षेची मागणी. चोपडा तालुक्यातील विरवाडे मालापूर रस्त्यावर शनिवारी घडलेल्या अमानुष कृत्याने संपूर्ण परिसर हादरून गेला. एका 13 वर्षीय मुलीवर अत्याचार करून तिची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली. ही घटना तिच्या लहान बहिणीने गावकऱ्यांना सांगितल्यानंतर उघडकीस आली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी मुकेश पुणा बारेला, वय वर्ष 22, याला अटक देखील केली आहे. 5 वाजेच्या दरम्यान माझी मुलगी वय 12 वर्ष ही माझ्या इतर तीन मुली यांचेसह विरवाडे शिवारातील आम्ही बढाईने केलेल्या शेतात निंदणी करून घरी परत चालत येत असताना मुकेश पुण्या बारेला, राहणार मूळचा बलवाडी, तालुका वरला, जिल्हा बडवाणी, मध्य प्रदेश, सध्या राहणार पाटचारीजवळ चोपडा, याने त्यांचे मागोमाग येऊन विरवाडे शिवारातील बाध्या नाला येथे पहिला पकडून जवळच असलेल्या भगवान गोटू पाटील यांच्या कपाशी पिकाचे शेतात नेऊन तिचे कपडे काढून नग्न करून तिच्यावर जबरदस्तीने दुष्कर्म करून तिच्या डोक्यात दगड टाकून तिला ठार मारले व तिचा मृतदेह कपाशीच्या शेतात फेकून दिल्याप्रकरणी चोपडा शहर पोलीस ठाण्यात पोस्कोप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर करत आहेत. जळगावच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपीच्या मुसक्या आवळल्या. घटनेनंतर मारेकऱ्याने पळ काढला होता. मात्र तातडीने घटनास्थळी दाखल झालेल्या पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला. अखेर तो चोपडा आडगाव रस्त्यावर पळून जात असताना पोलिसांच्या हाती लागला. जळगावच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्याच्या मुसक्या आवळल्या. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधिकारी कविता नेरकर हे स्वतः घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पोलिसांना या प्रकरणाचा सखोल तपास करण्याचे निर्देश दिले. डॉक्टर चंद्रकांत बारेला यांनी मूकमोर्चा काढत अत्याचार पीडित बालिकेची केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावी व आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशा मागणीचे निवेदन चोपडा शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक मधुकर सावळे यांना
आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही पोहोचलो, अंधारलेल्या रात्री त्या सगळ्या किर्र झालेल्या याच्यामध्ये त्या जंगलामधल्या त्या पोरीचा छिन्नविच्छिन्न देह आणि तिचं ज्या पद्धतीने ते एक 13 वर्षाच्या मुलीवर झालेला अत्याचार हा त्या परिसरात जाणवत होता. आणि त्या परिस्थितीमध्ये हा अत्याचार फक्त एका मुलीवरचा नाही आहे, हा समाजावरचा अत्याचार आहे आणि हा कुठेतरी थांबला पाहिजे. जे काही कायदे असतील, जी काही न्यायव्यवस्था असेल, जे काही समाज बांधव असतील, यांना मी इथनं एक संदेश आणि एक विनंती करतोय की त्या नराधमांच्या विकृतीला कुठेही त्याला न्यायाच्या दारामध्ये किंवा त्याला कुठेही ठेवू नका. या लोकांसाठी असे कायदे बनवा की ज्याच्यामध्ये त्याला वेळ देऊ नका ना, त्या गोष्टींसाठी त्यांना थांबायला वेळ देऊ नका. त्यांना लवकरात लवकर त्याला फास्ट ट्रॅक जरी फास्ट असेल त्याच्यापेक्षा अजून फास्ट करा आणि या समाज बांधवांच्या समोर आणि समाजाच्या समोर अशा लोकांना फासावर लटकू द्या किंवा त्यांना गोळ्या घाला, कारण की ह्या लोकांची मानसिकताच नाही आहे जगात राहण्याची. अशा असंख्य माझ्या माता भगिनी आज त्या शेतांमध्ये जात आहेत, जेव्हा ते आमच्यासमोर मांडत होते, बोलत होते की आम्ही शेतात जायचं कसं, आम्हाला.